श्री गणेशाय नमः. श्रीव्यंकटेशविजय. आज आपण सहावा अध्याय बघणार आहोत. व्यंकटाद्रे समोस्थानम ब्रह्मांडे नास्ति किंचन व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. पुन्हा एकदा या कथेला सुरुवात होते आणि या कथेची सुरुवात मात्र एका सुंदर अशा ओवीनं झालेली आहे की व्यंकटेशाची कथा ही इतकी मनोहर आहे, ज्याप्रमाणे कृष्णवेण्या गंगासमध्ये आपण स्नान केल्यावरती ज्याप्रमाणे आपल्या पापाचा नाश क्षणमात्रात होतो, त्याचप्रमाणे तितकीच पुण्यदायक, तितकंच प्रेमळ अशी ही कथा आहे की ज्या कथेमध्ये ज्ञान, भक्ती, वैराग्य हे आपल्याला ज्याचा आपल्याला अनुभूती येते असं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला या गंगेत स्नान करताना आपल्या अंगामध्ये थोडंसं त्रिविध ताप जे आहेत ना ते नष्ट होऊन जणू काय सायुज्य मुक्ती मिळते की काय अशा प्रकारची अनुभूती या ग्रंथाच्या अभ्यासाने आपल्याला प्राप्त होते. आणि नुसता अभ्यासाच्या ऐवजी नुसतं श्रवण जरी केलं ना तर तो कसा आहे, तो व्यंकटेश आहे, तो मायातीत आहे, तो अविनाशी आहे, तो वैकुंठवासी, तो जगद्गुरु आहे. आणि याच कारणामुळे त्याच्या कथा या अत्यंत मनोहर आहेत आणि त्याचप्रमाणे त्या तितक्याच पापनाशक असून त्या पुण्याचं वर्धन करणारे आहेत, पुण्याची वाढ करणारा या त्या कथा आहेत. आणि आता इथने ही कथा मोठी सुंदर प्रकारची सुरू झालेली आहे. आणि बघता बघता आपली कथा आजपर्यंत सहाव्या अध्यायापर्यंत आलेली. मागच्या पाचव्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कशा प्रकारे त्या व्यंकटाचल पर्वतावरती भगवान श्री व्यंकटेश हे प्रकट झाले एका गायीच्या रक्षणाकरता. आणि त्यानंतर पुढे कशा प्रकारे त्यांना तिथे एक माता भेटली, मातेच्या रूपानं त्यांना एक बकुळा नावाची जी एक देवी होती ती देवी त्यांना भेटली. आणि मग पुढं हा जगदात्मा तिच्यासोबत राहायला गेला. आणि मग पुढे तर शतानंद ऋषी सुंदर अशा प्रकारची कथा सांगतात आणि ते सांगतात, ऐक म्हणे राजा, तुला आता नवल वाटेल म्हणे, ही कथा अत्यंत नवलपूर्ण अशी आहे. आणि एक दिवशी त्या ऋषिकेशाच्या मनात काय आलं कोणास ठाऊक, आणि त्यांना असं वाटलं की वनामध्ये जाऊन थोडीशी मृगया आपण करूया. आणि म्हणता म्हणता मग त्यांनी अश्वाला आरोहण केलं. बरं, तो अश्व सुद्धा कसा होता, उच्चश्रवा घोड्यासारखा परमगतीचा असा तो अश्व होता. आरक्तवर्ण, पांढरा शुभ्र अशा प्रकारचा तो घोडा होता. सुंदर अशा प्रकारचं जिम म्हणजे खोगीर त्याच्यावरती घातलेलं होतं आणि हे त्या अश्वावरती आरूढ झाले. काय सुंदर दिसत होतं की जसं चांदण्यांमध्ये चंद्र शोभावंत दिसावा त्याप्रमाणे हा रमानाथ दिसत होता. आणि मग हे जेव्हा त्या घोड्यावरती बसले तेव्हा मातेनं हळूच विचारलं, बाळा कुठे चाललास?
त्यावर ते म्हटले की मी थोडंसं वनात जाऊन आता मृगया करून येतो. आणि काय सुंदर त्याचं रूप होतं, मस्तकी रत्नखचित मुकुट, कानी कुंडल, त्याचप्रमाणे चतुर्भुज घनश्याम वर्ण, कस्तुरी तिलक शोभायमान अशा प्रकारचं, त्याचप्रमाणे गळा वैजयंती हार, कौस्तुभमणी आणि असं एक सुंदर सुहास्य वदन असल्यावर जातो तो जणू त्याच्या रूपामध्ये तिला तो भासत होता, तिला तो दिसत होता. हळूहळू तशा प्रकारचं दर्शन त्या बकुळा देवीला आता व्यंकटेश त्यांची आता ही लीला सुरू झालेली आहे. आणि हा जगन्निवास ते आता अश्वरूढ झाला आणि मृगया करण्याकरता ते आता वनामध्ये चाललेले आहे. आपल्याला माहिती आहे की वनामध्ये अनेक प्रकारचे हिंस पशु तेथे असतात, ज्याच्यामध्ये वाघ, सिंह, वानर, हत्ती, त्याचप्रमाणे काही ससे असतात, काही मांजरं असतात आणि अशा प्रकारचे काही श्वापद सुद्धा तिथे असतात. आणि अनेक जीवांचा मृगया करत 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 ते त्या मृगयांच्या मागे ते चाललेले आहे. आणि एका ठिकाणी आल्यानंतर त्या श्रीधरला एक उन्मत्त अशा प्रकारचा हत्ती त्यांना दिसला. त्या हत्तीचा ते पाठलाग करतात आहे. तो हत्ती पुढे जातोय, नारायण पाठीमागे येतोय. हे तो हत्ती पुढे नारायण मागे करत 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 ते चाललाय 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 आणि नेमकी अकस्मात एका ठिकाणी तो हत्ती अदृश्य झाला. मग यांना भान आला, यांनी आजूबाजूला बघितलं, ते नारायणपूर नावाचं एक ते नगर होतं आणि त्या नगरात एक उपवन होतं. त्या उपवनामध्ये अनेक प्रकारची शोभिवंत अशी वनस्पतीने ते उपवन नटलेलं होतं, ज्यामध्ये जाई, जुई, मालती, शेवंती, बकुळ, मंदार, अगस्ती, चंप वगैरे वगैरे पूर्ण सुंदर अशा प्रकारचे सुवासिक तेथे काही वृक्ष होते, काही वेली होत्या आणि त्यांचा मात्र जो सुगंध होता तो असं म्हणतात चहूकडे पसरलेला होता. मग आता ते सांगता की की सुतमुनी सांगता ते पुढे यांना ही कथा सांगू लागलेले की व्यंकटेश त्या उपनयन त्या उपवनात व्यंकटेश प्रगट झाले, व्यंकटेश आले. आणि व्यंकटेश तिथं आल्यानंतर मग आता ते उपवन कोणाचं, मग ते नगर कोणाचं. आता शौनकादी ऋषींना ते आता पुढची कथा सांगू लागलेले की आपल्याला माहिती आहे म्हणा की द्वापर युग संपलं, पांडव कौरव पांडवांचं युद्ध संपलं, सर्व निजधामाला गेले. त्यानंतर सहस्त्र वर्ष गेल्यानंतर चंद्रवंशामध्ये एक नृपवर धार्मिक एक सुवीर नावाचा एक मोठा राजा होऊन गेला. त्याला एक पुत्र होता, त्याचं नाव होतं सुधर्मा. आणि त्या सुधर्माला दोन त्याच्या पोटी पुत्र जन्मले. एकाचं नाव होतं आकाशराज आणि दुसऱ्याचं नाव होतं तोंडमान. आता आकाशराज कोण होता? हा मागील अध्याय कथन केल्याप्रमाणे चतुर्थ अध्याय जो आपण वर्णन केलं, तो माधव नावाचा जो ब्राह्मण होता ना, तो आकाशराज म्हणून जन्मलेला होता. अत्यंत थोर भक्त होता, नारायणाची भक्ती करत होता, दानशूर, उदार, कृपावंत होता. तो तोंडदेशीचा तो अधिपती होता.
दुःख तर मात्र अजिबात कसल्याही प्रकारचं नव्हतं. गायी तिन्ही त्रिकाळ दुधत होत्या, वृक्ष विराजत होते, चौकडे प्रजा सुकळ होती, असा तो नृपवर होता. पण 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 एक दुःख त्याच्या अंतःकरणात होतं की त्याला अजूनपर्यंत पुत्रप्राप्ती झालेली नव्हती. मग कशा प्रकारची पुत्रप्राप्ती होईल या विचारात तो होता की ज्याप्रमाणे पाण्याविन मासे आणि फळाविन वृक्ष अशा प्रकारची याची थोडीशी अवस्था झालेली होती. आणि तशा त्या ह्याच्यामध्ये तो एक दिवस त्याच्या गुरुकडे गेला, गुरुच्या चरणी नतमस्तक झाला आणि त्यांनी गुरुला सांगितलं की माझ्याकडे सर्व आहे, धन आहे, धान्य आहे, संपत्ती आहे, पशु आहे, सर्व आहे, गोधनी माझ्याकडे भरपूर आहे, पण पण माझ्याकडे नाहीये ती संतती. तेव्हा गुरु त्याला समजून सांगतात की हे राया, हे राजा, तू चिंताग्रस्त होऊ नकोस. हे प्राक्तन आहे, हे भोग आहे, हे जे भोगायचे असतात ना ते भोगूनच संपावे लागतात. तरी पण राजा म्हणतात की नाही नाही, कुठेतरी काहीतरी एखादा मार्ग असेल, कृपावंत होऊन आपण तुम्हाला सांगावा. आणि त्यावेळेस ते राव त्याला असं सांगतात की माझी अशी एक इच्छा आहे की आपण एक पुत्र कामेष्टी यज्ञ करूया. आणि राजा तयार होतात. ठीक आहे म्हणे गुरुराजा, तुम्ही आज्ञा करा. आणि मग ते त्याला सांगतात की तू सुरुवातीला एक सुवर्णाचा नांगर तयार कर आणि जिथे आपल्याला यज्ञ करायचा आहे ती भूमी तू त्या सुवर्णाच्या नांगराने नांगरून घे. झालं, राजा तयार झाला. राजाने आदेश दिले. सुवर्णाचा नांगर कमी अवधीमध्ये तिथपर्यंत आला. भूमी नांगरायला सुरुवात केली, कारण ज्या भूमीवरती युद्ध करायचं, ज्या भूमीवरती आम्हाला यज्ञ करायचा असतो ती भूमी सुद्धा शुद्ध करावी लागते आणि ती शुद्ध करण्याकरता सुवर्णाचा नांगर असावा लागतो. झालं, भूमी नांगरायला सुरुवात झाली. भूमी नांगरणं सुरू आहे आणि तितक्यात एक अत्यंत एक नवल त्यामध्ये घडलं. अद्भुत अशा प्रकारचे ते नवल होतं. भूमी नांगरत असताना काय सांगावं, त्या जमिनीच्या खाली एक सुवर्ण कमळ त्यांना दिसलं. ते सुवर्ण कमळ बघितलं, अत्यंत शोभायमान अशा प्रकारचं तेजपुंज शोभायमान अशा प्रकारचं ते सुवर्ण कमळ होतं. यांनी जसं ते सुवर्ण कमळ उचललं, त्या सुवर्ण कमळाच्या बरोबर मधोमध एक कन्यारत्न होतं. कशी होती ती कन्या? षण्मासांची, म्हणजे सहा महिन्याची ती कुमारी होती. असंभाव्य अशा प्रकारचं तेज, ब्रह्मांडात आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं असं तेज कोणी बघितलेलं नव्हतं. कोट्यानुकोटी सूर्य जिथे लोपावेत, पद्मनेत्र, कमळासारखे डोळे, त्यानंतर अत्यंत सुहास्य वदन अशी ती कन्या होती. आणि त्या राजाला अत्यंत हर्ष झाला. त्याने ते कन्याला आपल्या अंतःकरणाला लावलं आणि त्याच वेळेस आकाशवाणी झाली. एक राजा सावध हो, ही साक्षात वैकुंठपतीची ही अर्धांगिनी आहे, ही पृथ्वीवरती अवतरलेली, तुला ही सापडलेली आहे. साक्षात व्यंकटेश येतील, हिचा अंगीकार ते करून घेतील. आणि असं ऐकल्यानंतर त्या राजाचा त्याचा हर्ष गगनात मावाना. तिला घरी आणलं. घरी आणल्यानंतर काय तो आनंदाचा सोहळा. सगळ्या प्रजाजनांमध्ये राजाने अत्यंत सर्वांना जेवण दिलं, साखर वाटण्यात आली. आता ही त्या पद्मातून निघालेली होती, म्हणजे कमळातून निघालेली असल्या कारणाने हिचं नाव काय ठेवण्यात आलं? पद्मावती असं हिचं नाव पद्मावती ठेवण्यात आलं. आणि हिची उपमा देताना त्यांनी मोठी सुंदर अशा प्रकारची उपमा दिली की की ज्याप्रमाणे दमयंती आणि सीमंतिनी नावाच्या सती होऊन गेलेल्या आहे, त्या युवा अवस्थेत जशा होत्या तशा काही कोटी प्रकाराने हिचं तेज, हिचं लावण्य हे हिचं होतं. आणि त्याचप्रमाणे ही जिथे जिथे पाऊलं ठेवत तिथे तिथे दिव्य कमळ हिच्या त्या पदकमलांच्या खाली हे उगवत. तिच्या अंगाच्या मकरंदाचा तिचा जो सुवास होता त्या सुवासाने अक्षरशः काही भ्रमर तिच्यापर्यंत येत होते. त्याचप्रमाणे ही जेव्हा बोलायला लागी जणू काही हिचे दात मोत्यासारखे चमकत आणि त्यांच्या प्रकाशाने जणू काही दशे दिशा उजळून निघतात की काय, अशा प्रकारची इतकी सुंदर ही होती. आणि हिचं लालन पालन करत असताना, या बाळाचं लालन पालन करत असताना या राजाचा आणि राणीचा दिवस कुठे जात हे यांच्याही लक्षात येत नसत. आणि नेमकी व्हायचं तेच झालं. त्यांना असं कळालं की आता पुन्हा एकदा राजपत्नी ही गर्भार आहे. आठ मासपर्यंत वेगळा सोहळा झाला आणि मग नंतर सुंदर अशा एका सुमुहूर्तावरती ती राजपत्नी प्रसूत झाली. एक सुंदर पुत्र तिच्या पोटी जन्मला. त्याचं नाव काय ठेवलं बरं? वसुदान हे त्याचं नाव ठेवलं. आणि त्यावेळेस राजाने गो, भू आणि हिरण्य, गो म्हणजे गाय, भू म्हणजे जमीन आणि हिरण्य म्हणजे सोनं, यांची त्याने अक्षरशः भांडार उघडं करून दिलं. सर्व नगरवासियांना त्यानं मुक्त कंठाने त्यानं दान धर्म केले. अहो म्हणतात ना, जिथे साक्षात लक्ष्मी म्हणजे पद्मावती, कशाला दारिद्र्य राहील, कशात लोकांना दुःख राहील, काही नाही. ही पद्मावती म्हणजे आहा साक्षात वैकुंठाची ही लक्ष्मीच होय. आणि म्हणता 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 चंद्रकलेप्रमाणे ही वाढू लागलेली आहे, थोडीशी मोठी झालेली आहे. आणि एक दिवस तिच्या सख्यांसोबत ती जेव्हा त्यांच्याच नगरात असलेल्या एका जेव्हा उपवनात ती होते तेव्हा तिथे नारद मुनी आले. या नारद मुनींनी तेव्हा एक ब्राह्मणाचं रूप घेतलेलं होतं आणि ते तिच्या जवळ आले आणि तिला सांगितलं की मला तुझं जातक माहिती आहे म्हणे. म्हणे नाही नाही म्हणे, तरी म्हणे मला तुझा हात दाखव म्हणे. ती थोडीशी लाजली. नाही म्हणे, तुम्हाला माहिती का म्हणे मी कोण आहे म्हणे, मी इथल्या राजाची राजकन्या आहे म्हणे. हो ठीक आहे म्हणे, तरी मला हात दाखव म्हणे बालिके, मी तुझा हात दाखवून सांगेल म्हणे काय. आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की साक्षात वैकुंठाचा अधिपती जो श्रीहरी आहे म्हणे, जो भक्तवत्सल आहे म्हणे, जो जगदात्मा आहे म्हणे, जो परमेश्वर पूर्णकाम आहे म्हणे, हाच तुझा पती आहे म्हणे. आणि हा एक दिवस इथे येऊन हा तुला घेऊन जाईल असं त्यांनी सांगितलं. आणि त्या दिवशीपासून मात्र अगदी दररोज ही त्या भगवान विष्णूचं स्मरण करायला लागली. आणि एके दिवशी उपवनात पद्मावती तिच्या सख्यांसोबत काही पुष्प तोडत असताना नेमकी त्यावेळेस हे व्यंकटेश मृगय लागून त्या मृगयाकरता जे व्यंकटेश आलेले होते ते तिथे आले. त्या दोघांची तेव्हा नजरानजर झाली. ही सुद्धा जणू काही त्याच्याकडे आकर्षित झाली आणि यांचं सुद्धा तेच, आहा हा, जशी पद्मावती लावण्यवती होती ना तसेच व्यंकटेश सुद्धा, अरे मदन मनोहरच ते, कोटी काम ओवाळून फेको अशा प्रकारचे ते. तिने जेव्हा त्यांना बघितलं तेव्हा तिचं सुद्धा मन वेधल्या गेलं. आणि हा मदन मनोहर कुठला आहे असं तिनं तिच्या सखयांना सांगितलं, तिच्या मैत्रिणींना सांगितलं. आणि मैत्रिणींनी जेव्हा विचारलं तुझे जनक जननी कोण आहे ते आम्हाला तू सांग, तेव्हा यांनी काय उत्तर दिलं की मी एक सोमवंशी आहे, वसुदेव माझा पिता आहे, देवकी माझी माता आहे, बलभद्र म्हणजे बलराम हा माझा भाऊ आहे, सुभद्रा ही माझी भगी भगिनी आहे, पांडव हे माझे भाऊ आहेत, माझं नाव श्रीकृष्ण आहे. मग तिने सांगितलं की मी सुद्धा आकाश राजाची मी कन्या आहे, पद्मावती हे माझं नाव आहे म्हणे. आणि मग असं म्हणून दोघांचं सुद्धा तिथे ओळख झाली. पण दोघं सुद्धा एकमेकांमध्ये पूर्णपणे त्या क्षणापासून हे गुंतून गेले. आणि मग त्याच वेळेस तिच्या सखींनी सांगितलं की नाही नाही म्हणे, असं नाही म्हणे. आणि मग ती जसं जसं आतमध्ये ती तिच्या राजदरबारात जायला लागली, यांना सुद्धा याच्या घोड्याचा अश्वावरून हे खाली उतरले आणि तिच्या मागे जायला लागले. तेव्हा त्या सख्यांनी त्याला थोडेसे काही कंकर हा शब्द तिथं आलेला आहे, ज्याला आपण म्हणतो ना खडे मारून त्यांना तिथून थोडंसं बाहेर काढून दिलं. आणि मग नंतर हे पुन्हा यांच्या घोड्यावरती बसून हे निघाले. हे यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर आईला सगळं वृत्तांत यथोचित त्यांनी सांगितलं. आईनं सुद्धा त्याला सांगितलं की अरे म्हणे बेटा कशाला करतोस म्हणे तू हे, तू करू नकोस म्हणे, कशाला तिच्या मागे लागतो म्हणे, ती एवढी सुंदर आहेस म्हणे, स्वरूप सुंदर ती आहे म्हणे. नाही नाही म्हणे, ती जर मला मिळाली नाही ना म्हणे, मी माझा प्राण त्याग करेल. अशा प्रकारचं वाक्य त्यावेळेस त्यांनी तिला सांगितलं. आणि मग बकुला पुन्हा एकदा नारायणाला सांगते की ठीक आहे म्हणे, तुझ्यासाठी मी स्वतः तिथे जाईल म्हणे, मी बोलणी करेल म्हणे. आणि मग त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण तिला तिची खरी ओळख करून देतात की तू माझी देवकी आहेस म्हणे, आणि विवाहाला कोण कोण येणार आहे माहिती का म्हणे, उद्धव काका येणार, अक्रूर काका येणार म्हणे, बलराम भैया सुद्धा येणार आहे म्हणे, सर्व आपला गोकुळ जे जेवढं जेवढं गोकुळ होतं ना म्हणे, हे सगळं गोकुळ आपलं येणार आहे रे म्हणे. म्हणून असं सांगून ते तिला सांगू लागलेले. आणि मग तेव्हा ती हसली आणि त्यानं पुन्हा अजून एक सांगितलं की म्हणे मी मागच्या जन्मात तर पण त्याच्या अगोदरच्या जन्मात मी स्वतः श्रीराम होतो म्हणे. मग वडिलांच्या वचनासाठी म्हणे मी वनात गेलो, तिथे जानकी माझ्यासोबत होती म्हणे. आणि त्यावेळेस रावण तिथे आला. रावण आल्यानंतर काय झालं की तिथे ही पाताळ भुवनामध्ये गेली आणि ती तिथे गुप्त होऊन राहू लागली, तिथे गुप्त होऊन राहायला लागलेली. आणि त्याचप्रमाणे जेव्हा त्या अग्नीमधून अग्निदिव्य केलं त्यावेळेस तिथे पाताळामध्ये मी अग्निदिव्य केलं आणि माझी जी प्रतिकृती, माझी जी छाया होती म्हणे, ते प्रतिबिंब हा लंकेला घेऊन गेला. म्हणजे माता सीता लंकेला गेल्याच नव्हत्या. माता सीतेनं अग्नीमध्ये जाऊन त्यांचं जे प्रतिबिंब होतं हे प्रतिबिंब एक प्रतिबिंब इकडं दिलं, कोणाकडे दिलं, एक लंकेत गेलं आणि दुसरं कुठे गेलं, दुसरं पाताळात वेदवती नावानं ते राहिलं, वेदवती नावानं ते राहिलं. आणि त्यानंतर म्हणे जेव्हा रामानं जाऊन त्या रावणाचा वध केला आणि मला पुन्हा एकदा राज्यात आणलं, त्यानंतर पुन्हा एकदा मला अग्निदिव्य करावं लागलं. आणि माझं अग्निदिव्य झाल्यानंतर मग आम्ही दोघी जणी पुन्हा एकदा त्या अग्निदिव्यातून बाहेर आलो. आणि मी जेव्हा माझी ओळख करून दिली तेव्हा भगवान श्रीरामांनी सांगितलं की तुला तर माहिती मी एक पत्नी व्रती आहे म्हणे, मला हे आता करता येणार नाही म्हणे, पण मी तुला आज हे वचन देतो म्हणे, पुढं अठ्ठावीस युगानंतर कलियुग जेव्हा होईल तेव्हा व्यंकटेश नावाने मी पृथ्वीवरती प्रकट होईल आणि त्याच वेळेस मी पुन्हा एकदा हिचा मनोभावे स्वीकार करेल, तेव्हा हिचं नाव पद्मावती असेल. आणि हे सगळं ते या बकुळा देवीला सांगताय बरं का. त्या बकुळा देवीला सुद्धा आता थोडंसं नवल वाटू लागलेलं आहे. ते म्हणे ठीक आहे ठीक आहे म्हणे, एक काम करते म्हणे, मी स्वतः जाते म्हणे, आता या नारायणपुराला जाते म्हणे. आणि त्याच वेळेस श्रीहरींनी इच्छा मात्रानं एक अश्व निर्माण केलं.
तो बकुला देवीला त्या अश्वावरती बसवलं आणि त्यांना सांगितलं की या पर्वतकड्यांच्या मधून तू थोडंसं गमन कर, पुढे थोडं पुढे गेल्यानंतर कपिलेश्वर एक देवालय तुला लागेल म्हणे, एक शिवालय तुला लागेल म्हणे. तिथे गेल्यानंतर त्या भगवान शिवाची तू थोडीशी आराधना कर म्हणे आणि त्याला सांग की मी व्यंकटेशा निमित्त जात आहे, तू या कार्यसिद्धी तू माझी कर. तिथनं थोडीशी पुढे गेली ना म्हणे आई तू की तुला शुकाचा आश्रम लागेल म्हणे, तिथे जा, त्यांचा सुद्धा आशीर्वाद तिथून त्यांचा घे. त्यानंतर थोडी पुढे गेली ना म्हणे पद्मतीर्थ लागेल म्हणे, तिथे रामकृष्ण मूर्ती आहे म्हणे, तिथं सुद्धा तू माझ्यासाठीच प्रार्थना कर म्हणे. आणि जाताना थोडेसे काही फुलं वगैरे सोबत घेऊन जा म्हणे, त्यांची व्यवस्थित तू पूजा कर म्हणे. आणि तिथनं थोडीशी पुढे गेली ना म्हणे की मग अगस्त्य ऋषींचा आश्रम लागेल आणि अगस्त्य ऋषींचा आश्रम गेला की मग पुढे तुला नारायणपूर लागेल म्हणे. आणि असं सांगितल्यानंतर ती निघाली. आता जसं जसं व्यंकटेशांनी सांगितलं तसं तसं हिला सगळं ते शिवालय लागलं, त्यानंतर ते रामकृष्ण आश्रम लागला, हे सगळं लागत गेलं. ती जात होती आणि मग नंतर ती नारायणपुरामध्ये पोहोचली. नारायणपुरामध्ये ती जेव्हा तिथं आली तेव्हा तिथल्या एका मंदिरामध्ये ही दर्शन करण्यासाठी गेली. आणि ही जशी तिथे दर्शन करण्यासाठी गेली तेव्हा तिथे पद्मावतीचे काही सख्या तिथे आलेले होते, बहुतेक सखे आलेले होते. आणि मग या सख्या सख्यांचं आता तिथे संभाषण सुरू झालं की आमची पद्मावती म्हणे एकदा वनामध्ये क्रीडा करत असताना म्हणे एक सुंदर अश्वारूढ मनोहर मदनासम एक युवक आला म्हणे आणि त्या युवकानं हिच्या चित्ताचं हरण केलं. आणि ही कथा बकुळादेवी अगदी कान देऊन ऐकतात, त्यांनाही मोठं गोड वाटतंय. तेव्हा त्या कन्येच्या त्या सख्यांच्या मुखातून जे वर्णन आपल्या पुत्राचं तिनं ऐकलं तेव्हा तिचे सुद्धा नेत्र भरून आले. तिला सुद्धा मोठं हायसं वाटलं की काय माझा राजबिंडा माझा पुत्र आहे, माझा पुत्र जर इतका राजबिंडा असेल तर बघूया ही पद्मावती कशा प्रकारची स्वरूप सुंदर आहे. आणि म्हणून मग इथे लेखक असं म्हणतात की कोणत्याही किल्मिष मनात न ठेवता आपण आता पुढची कथा आपण बघूया. आणि मग पुढच्या या अध्यायामध्ये आपण पुढे बघणार आहेत की आता त्यांचा विवाह होतो की नाही हे आपल्याला आता पुढच्या अध्यायामध्ये बघायचं. बोला लक्ष्मी व्यंकटरमण गोविंदा तिरुपती बालाजी की जय. जय गोविंदा जय बालाजी.